सोलापूर शहरातील तेवीस पोलीस सहाय्यक निरीक्षक, तेरा फौजदार आणि दोन पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या करण्यात आल्या.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तालयाच्या अंकित असलेल्या सात पोलीस ठाण्यांमधील कार्यरत तेवीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, तेरा पोलीस उपनिरीक्षक आणि दोन पोलीस निरीक्षक अशा अडतीस पोलीस अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्यांचे आदेश पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांनी संबंधितांना बजावले. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक वैष्णवी उदयसिंह पाटील यांची नियंत्रण कक्ष शहर इथून M I D C police ठाण्याच्या गुन्हे विभागाकडे बदली झाली आहे. तसंच सदर बजारचे पोलीस निरीक्षक राघवेंद्र सिंह क्षीरसागर हे नियंत्रण कक्षात गेले आहेत. याशिवाय तेवीस सहाय्यक पोलीस निरीक्षकांचा या बदल्यांमध्ये समावेश आहे. यात शहर वाहतूक शाखेचे दक्षिण अजित विलास पाटील यांना जेल रोड, परवाना शाखेच्या पूनम बागल यांना जेल रोड, आर्थिक गुन्हे शाखेचे दत्तात्रय काळे यांना M I D C police Thane, dial एकशे बाराकडं असलेल्या रईसा शेख यांना M I D C police Thane, महिला सुरक्षा विशेष शाखेच्या स्वाती येळे यांना विजापूर नाका पोलीस ठाणे, गुन्हे शाखेचे दादासाहेब मोरे यांच्याकडं नक्षलविरोधी पथक, तुकाराम दादासाहेब घाडगे यांना जेल रोडवरून शहर वाहतूक शाखा, विद्या संतोष सावंत यांची विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून शहर वाहतूक शाखेकडं बदली करण्यात आली आहे. राहुल बाळासाहेब नामदे यांना शहर वाहतूक शाखा, आर्थिक गुन्ह्याचे नितीन पेटकर यांना शहर वाहतूक शाखा, माहिती कक्षाचे रमेश भंडारे यांना शहर वाहतूक शाखा, फौजदार चावडीचे विष्णू गायकवाड यांना नियंत्रण कक्ष, अर्ज शाखेच्या हिना कौसरांवर कलाल यांची नियंत्रण कक्षाकडे बदली झाली आहे. डायल एकशे बाराचे यशवंत बारकर यांना कोर्ट पैरवीची जबाबदारी देण्यात आली आहे. गुन्हे शाखेचे जीवन निरगुडे यांना दहशतवादी विरोधी पथकाकडं, तर फौजदार चावडीचे विशाल दांडगे यांना विशेष शाखा, आर्थिक गुन्हे शाखेचे सचिन बंडगर सुरक्षा शाखेकडे, तर गुन्हे शाखेचे संजय क्षीरसागर अतिक्रमण विरोधी पथकाकडे गेले आहेत. विविध पोलीस ठाण्यांमधील तेरा फौजदारांच्याही बदल्या झाल्या आहेत. यात शहर वाहतूक शाखेचे अविनाश नळेगावकर जेलरोडकडे, सचिन माळी यांची सदर बाजारकडून शहर वाहतूक शाखेकडे, विशेष शाखेचे बाळासाहेब उन्हाळे यांची नियंत्रण कक्ष, अनिल वळसंगे यांची एम I D सीतून नियंत्रण कक्ष, बालाजी मस्के प्रशिक्षण कक्षाकडून नियंत्रण कक्षाकडं, चक्रधर ताकभाते जोडभावीकडून जलद प्रतिसाद पथकाकडं, प्रतापसिंह डोंगरे सदर बाजारहून जलद प्रतिसाद पथकाकडं, मुकेश गायकवाड विजापूर नाका पोलीस ठाण्याहून जलद प्रतिसाद पथकाकडं, शशिकांत लोंढे यांना सदर बाजारहून दंगा नियंत्रण पथकाकडं, प्रशांत क्षीरसागर यांना बी डी डी एसकडून दंगा नियंत्रण पथकाकडं, Karuna Chougule M I D C police ठाण्यासह महिला सुरक्षा कक्षाकडं आणि अश्विनी तळे यांची जेलरोडहून महिला सुरक्षा विशेष कक्षाकडं बदली झाली आहे.